आजचा आपण 10 मिनिटाचा जो सकाळचा व्यायाम आहे तो आपण घरात मध्येच करतोय, म्हणजे एकदम आणि कवळ्या उन्हात तुम्ही सुद्धा असं टेरेसवरती वगैरे करू शकताय. 10 मिनिटाचा आपण टायमर लावतोय, टायमिंग लावलाय. पहिल्यांदा वॉर्मअप करून घेऊया. स्टार्ट.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
10 मिनिटाचा वापर तुम्ही असा पण करू शकता. फ्रंट बॅक, की जेणेकरून कोवळं ऊन पण तुम्हाला मिळेल, म्हणजे व्हिटॅमिन डीची एक्स्ट्रा घ्यायची गरज लागणार नाही.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
आता प्रत्येकाला व्हिटॅमिन डी सुद्धा खूप गरज असते. हां,
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
जे आपल्याला कोवळ्या उन्हातून मिळत असतं. प्रत्येक वेळेचा उपयोग करायला शिका. हां, पॉझिटिव्ह राहा, एनर्जेटिक राहा.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
Opposite.
Opposite. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
कंबर.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. Opposite.
Opposite.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
पाय जवळ घ्यायचे.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
गुडघे, गुडघे दुखत असतील तर रोटेशन करायचं नाही फक्त. अपोजिट.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
पायाचा घोटा.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. Opposite. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
शारीरिक हालचाली जेवढ्या दिवसभरातून करशील तेवढा रिझल्ट चांगला येणार आहे.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1.
1. साईडला. हां,
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1.
4, 3, 2 and 1. Jump करायचं 20. स्टार्ट.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1.
आता आज आपण दोन दोन सेट करतोय, थोडंसं वेगळं, म्हणजे दोन सेट कसं अल्टरनेट दोन दोन सेट. ओके, 20चाच काउंट असेल, पण दोन दोन सेट असतील अल्टरनेट. हां, स्टार्ट.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1.
जे नवीन आहेत, बऱ्याच वेळा काय होतं, एखादा व्हिडिओ पहिल्यांदा बघितला जातो, त्यांनी याच्या पूर्वीचे व्हिडिओ बघा. हां, आता हा अल्टरनेटला हा सेट असणार आहे. हां,
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1.
आता मगाचा सेट म्हणजे असे दोन दोन सेट. हां, पण 10 ते 15 सेकंद रेस्ट घ्या दोन सेटच्या मध्ये. तर मला काय असं, आपण 10च मिनिटात करतोय, त्यामुळे मी कंटिन्यू करतोय, तरी पण थोडा रेस्ट घेऊ, म्हणजे तुम्हाला पण लक्षात येईल माझ्याबरोबर जर करणार असाल तर. ओके, हां,
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1.
रेस्ट घ्यायची 10 ते 15 सेकंद. परत अल्टरनेटला साईडला. सोप्पा आहे एकदम, फक्त करायची जिद्द ठेवा, इच्छा ठेवा. व्यायामाला कारणं सांगायची नाहीत, व्यायामाला सुरुवात करायची फक्त.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1.
तर हे दोन सेट आपण दोन दोन वेळा केले. आता वेगळा सेट घेणार आपण, ते पण दोन दोन. पहिल्यांदा काय करायचं, जम्पिंग जॅक्स मारायच्यात. ज्यांना जमणार नाही, त्यांचं वजन जास्त आहे, ज्यांचे गुडघे दुखतात, त्यांनी फक्त काय करायचं नाही, पाय साईडला काढायचा आहे. हां, बाकीच्यांनी जम्पिंग जॅक्स 20 करायचे. ओके, स्टार्ट. हां,
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1.
व्यायामाला फक्त एन्जॉय घ्यायचा, 10 ते 15 सेकंद रेस्ट, एन्जॉय करत करत करायचं. ह्याला काम म्हणून करू नका, हा आपल्या जीवनाचा अविभाज्य घटक आहे, तो आपल्याला रोजच्या दैनंदिन जीवनात घ्यायचाच आहे त्याला, आणि घ्यायलाच लागणार आहे. या पद्धतीने फक्त करायचं आहे. साईडला पाय घेतोय, दोन दोन सेट याचे पण. ओके, हां,
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1.
रेस्ट घ्यायची. दोन सेटच्या मध्ये 10 ते 15 सेकंद रेस्ट.
इतकं हॅप्पी, इतकं आनंदी राहावा. व्यायाम केला की सगळ्या फॅटला आपण हालचाल करतोय, म्हणजे त्याला कुठेही ठेवत नाही. एक म्हणजे एक करत नाही, रनिंग तर रनिंग करत नाही, उड्या तर उड्या मारत नाही. आपण संपूर्ण शरीराच्या सगळ्या फॅटला कसा ताण पडेल हे बघून आपण workout करतोय. परत जम्पिंग जॅक्स 20. नावं काय लक्षात ठेवायची गरज नाही. मी काय करतो, उड्या मारतो तसे बघा. आणि ज्यांना हे मराठी बांधवांसाठी सांगतोय, सुशिक्षित आहेत त्यांच्यासाठी नावं पाहिजे, ठीक आहे. हे बघा, ज्यांना गुडघं दुखत त्यांनी हे करायचं आहे सांगितलंय हे. ओके, बाकीच्यांनी हां स्टार्ट.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1.
परत 10 ते 15 सेकंद दोन <clears throat> सेटच्या मध्ये अंतर ठेवायचं. दम लागा लागला, धाप लागा लागली तर थांबत थांबत व्यायाम करायचा, व्हिडिओ पॉज करायचा. तहान लागली तरी पण मध्ये एका दुसरा घोट पाणी प्यायचं. परत ज्यांचं जो पहिल्यांदा हा व्हिडिओ बघतायत त्यांनी लगेच हा करू नका सुरुवात. व्यायामात असाल तर करा, नाहीतर मग 5 5 6 6 7 6 स्टेप करा, कारण दोन दोन सेट एकदम घ्यायला लागलो आपण. ठीक आहे. हां, साईडचा. तर ह्याच्यापूर्वी बरेच व्हिडिओ आपण बनवले आहेत.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1.
हे पण दोन सेट झाले, म्हणजे दोन जम्पिंग जॅक्स आणि साईडचा दोन. आज आपण दोन दोन सेट घ्यायला लागलोय, त्यामुळं कदाचित कदाचित म्हणतोय एकाच ठिकाणच्या स्नायूंना थोडा ताण पडल्यामुळं दुखण्याची शक्यता आहे. पाणी भरपूर प्यायचं, आत्ता नाही दिवसभरामध्ये. फ्रंट बॅक करायचं आपण. हां,
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1.
20 काउंट. एकदम हॅप्पी राहायचं. ज्यांचे गुडघे दुखतात त्यांनी गुडघे फोल्ड करून जम्प करायच्या, गुडघा दुखत नाही. यावरती खालचा हा भाग म्हणजे याला टिबियाचं हाड म्हणतात, ह्याच्यावरती ताण बसला पाहिजे, क्वाड्रिसेप मसल ह्याच्यावरती. म्हणजे गुडघा पुढे गेला की तुमचा गुडघा दुखत नाही, गुडघा ताट झाला की गुडघा दुखणार. आता पुढे पाय घ्यायचा. हां,
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1. 1.
हो सर, राहिलं काय? झालं 20. हां, तर दोन सेटमध्ये 10 ते 15, 15 ते 20 सेकंद एवढी रेस्ट असणं गरजेचं आहे, नाहीतर तुम्हाला मग दम भरायला लागेल, धाप लागेल, हाय कार्डिओ होईल. हा स्टेप वाढेल तसं आपण करणार आहे. ओके.
1 2 3 4 5 6 7 8 9 10 10 9 8 7 6 5 4 3 2 1.
परत 10 ते 15 सेकंद रेस्ट. त्या रेस्टमध्ये एकदम दीर्घ श्वास घ्या, तोंडानं सोडा चालतोय. दम भरला असेल गुडघ्याच्या वरती हात ठेवायचं. हे पण आपण करू शकतो दम भरला असेल तर. थोड्या थोड्या लहान लहान ज्या माहिती सांगत असतोय त्या टिप्स लक्षात ठेवा, त्याचा खूप फायदा होणार आहे. हां,
1 2 3 4 5 6 7 8 9 10 10 9 8 7 6 5 4 3 2 1.
10 मिनिटं झाली बघा. तर अशा पद्धतीने आपल्या 10 मिनिटाचा workout झालेला आहे. आणि अशा पद्धतीने दररोज व्यायाम करा. व्यायामाला कारण देऊ नका. इथं तुमचे कुठले पैसे जातात का? तुमचा वेळ जरी गेला तर तुमच्या स्वतःसाठी जातोय. माझी फक्त रील बघून, म्हणजे आमची रील बघून तुमचा वेळ कुठं वाया जातोय का? नाही. स्क्रोलिंग करत बसायचं आहे का? माहितीच सांगतोय जे की आपल्याला शरीराला पाहिजे. त्यामुळे तुमचा फुकटचा वेळ मला पण देऊ नका आणि खरोखर त्या मोबाईलसाठी माझ्यासाठी पण घालवू नका. हा तुमच्या कुटुंबासाठी वापरा. हा वेळ तुमच्या कुटुंबासाठी चांगल्यासाठी वापरा, की जेणेकरून जे काय होणार आहे तुमच्या लाईफमध्ये चांगलं होणार आहे त्याच्यासाठी वापरा. जर ह्या आमच्या व्हिडिओमुळे म्हणजे माझ्या व्हिडिओमुळे जर तुमचं नुकसान होत असेल तर मी 100% सांगतो अजिबात बघत बसू नका, काही गरज नाही आपल्याला. पण चांगलं होतं ना संपूर्ण कुटुंबाचं, त्याच्यासाठी वापर करा. नुसतं बघणार असाल तर करत बसू नका. मी तुम्हाला आपल्या सगळ्या ग्रामीण भागात मराठी मायबोली भाषेत जेवढी माहिती देता येते तेवढी मी माहिती देतोय. मी विज्ञान सायन्समध्ये शब्द वापरत बसलो तर ते फक्त माझं नाव डायटिशियन fitness ट्रेनर म्हणून ते फक्त चांगलं दिसेल वाटेल, पण मला ते नाही. माझ्या प्रत्येक घरातल्या कुटुंबातल्या प्रत्येकाच्या कुटुंबातल्या व्यक्तीला समजावं अशा पद्धतीनं मी सांगतोय. मग विज्ञान आणि ते पॉझिटिव्ह थॉट घेऊन सांगतोय. मग काही गोष्टी मला सांगाव्या लागतात, असं नाही असं. मग बरेच जण मग म्हणतील हे असं होत नाही, असं होत नाही. हा त्याच्यात मी प्रत्येकात थोडं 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 सांगतोय. एक भाकरी खायची असेल तर आपण तोंडात एकदम एक पूर्ण खात नाही, तुकडा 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 खातो. मग तसंच मला तुकडा तुकडा तुकडाच करून थोड्या थोड्या व्हिडिओमधूनच सगळं संपूर्ण माहिती सांगावी लागणार आहे. वेळ द्या, पेशन्स ठेवा, पण कुठेही तुमचं नुकसान होणार नाही, कुठेही साईड इफेक्ट होणार नाही ह्याची मात्र खात्री 100% तुमची तुम्हालाच घ्या. मी सांगतच असतोय, कारण ह्यात मी तुम्हाला काय औषध देतोय का काय देतोय का अंगावरती वजन घेऊन तुम्हाला नाचा म्हणतोय, workout करा म्हणतोय, काहीच नाही. ओके, तर व्यायामाला कारण सांगायचे नाहीत, व्यायामाला सुरुवात करा. धन्यवाद.